नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववीतील इतिहास राज्यशास्त्रामधील तिसरे प्रकरण भारतापुढील अंतर्गत आव्हाने या प्रकरणाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, पुढील संक्षिप्त रूपांची पूर्ण रूपे लिहा. एक, M N F, Mizo National Front. दोन, N N C, Naga National Council. तीन, P L G A, People's Liberation Guerrilla Army. प्रश्न दोन, टिपा लिहा. एक, जमातवाद. जमातवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय. जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो तेव्हा त्याचे दुराभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात, त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. थोडक्यात संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. दोन, प्रदेशवाद. आपल्या प्रदेशाविषयी अति अभिमान आणि अन्य प्रदेशांविषयी कनिष्ठतेची भावना असणे म्हणजे प्रदेशवाद होय. अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण करते. त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रश्न पहिला, ऑपरेशन ब्ल्यू स्टार करावे लागले. उत्तर, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान चळवळीला सुरुवात झाली व ती पुढे तीव्र बनली. जर्नेल सिंग भिंद्रानवाले याने सशस्त्र अनुयायी गोळा करून दहशतवादी कारवायांना सुरुवात केली. त्याने अकाल तख्त या धार्मिक स्थळाचा आश्रय घेतला. त्याच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिराचा परिसर ताब्यात घेऊन अतिरेकी कारवाया केल्या. सुवर्ण मंदिराला किल्ल्याचे स्वरूप आले व शांतता धोक्यात आली. या दहशतवाद्यांना सुवर्ण मंदिरातून बाहेर काढून पंजाबात शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारला ऑपरेशन ब्ल्यू स्टार करावे लागले. प्रश्न दुसरा, जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. उत्तर, संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या दुराभिमानातून भिन्न धर्मीयांचा एकमेकांवरील विश्वास उडतो. हा विश्वास उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो, समाजातील शांतता धोक्यात येते. धर्माच्या नावाने दंगली होऊन मोठ्या प्रमाणात मालमत्ता आणि जीवित यांची हानी होते. व्यापक राष्ट्रहिताचा विसर पडून फुटीरता निर्माण होते. या दुहीचा आणि अशांततेचा फायदा शत्रुराष्ट्रे घेतात, म्हणून जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
प्रश्न एक, अनंतपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये अकाली दलाने अनंतपूर साहिब हा ठराव मंजूर करून केंद्र शासनाकडे पुढील मागण्या केल्या. चंदीगड पंजाबला द्यावे व इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. पंजाबचे सैन्यामधील संख्याप्रमाण वाढवावे. पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. प्रश्न दुसरा, जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर, जमातवाद नष्ट करण्यासाठी भिन्नधर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. एकमेकांच्या चालीरीती, सद्विचार एकमेकांनी स्वीकारले पाहिजेत. परस्परांबद्दल आदरभाव बाळगला पाहिजे. एकमेकांच्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. त्यासाठी आपल्या धर्माचा अतिरेकी अभिमान सोडायला हवा. प्रश्न तिसरा, प्रदेशवाद केव्हा बळावतो? उत्तर, प्रदेशवाद पुढील कारणांमुळे बळावतो. आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगण्यातून, माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून, आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त झाल्यावर, विकासातील असमतोलातून, प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गौरवातून, दारिद्र्य, बेरोजगारी, मागासलेपणा अशा समस्यातून.